नमस्कार, मी संदेश सोळंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आता आपण आहोत आरेपाटा येथे. आरेपाटा, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग, म्हणजे माझ्या गावी. आणि आज आहे 30 डिसेंबर आणि आज आहे आमच्या गावचे सुपुत्र कोकण कलाभूषण कैलासवासीय चंद्रकांत कदम बुवा यांचा पुण्यतिथीचा कार्यक्रम. तर आता आपण तो उर्फ Gurudas त्यांना ओळखला जातं, तर त्यांचा आपण पुण्यतिथीचा कार्यक्रम कशा प्रकारे चालू आहे ते बघूया. तर आता मी आहे आरेपाटा येथेच आहे, स्मारकाजवळ. आणि आता आपण बघतोय ते आहे आरेपाटा येथील चंद्रकांत कदम यांचं स्मारक. या ठिकाणी आता कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे.
त्यांच्या आशीर्वादाने आज या उपस्थित सर्व सन्माननीय भजनी बुवा, भजनी कलावंत, भजन रसिक, या विभागातील रहिवासी, आरे ग्रामस्थ, आऱ्यातील रहिवासी यांचे सर्वांचे आमच्या Gurudas शिष्य परिवाराच्या वतीने पार पडला. आणि आता आपल्याला कार्यक्रमाची सुरुवात दीपक प्रज्वलनाने करायची आहे. या ठिकाणी दीपक प्रज्वलनासाठी या ठिकाणी आरेतील ज्येष्ठ मंडळी उपस्थित आहेत. दीपक प्रज्वलनासाठी उपस्थित राहायचं या ठिकाणी सन्माननीय सतीश बाबाजी कदम, तसेच सन्माननीय महेश सखाराम पाटोळे, आरेगावचे सरपंच, तसेच सन्माननीय सुप्रसिद्ध भजनकार विनायकजी कदम बुवा, तसेच सन्माननीय सूर्यकांत साळुंके बुवा, तसेच सन्माननीय जयराज परब, तसेच या ठिकाणी आमचे आज ज्येष्ठ Gurudas शिष्य परिवाराचे सन्माननीय अध्यक्ष भजन सम्राट, ज्यांनी मला वाटतं आतापर्यंत कदम बुवांच्या या स्मारकाच्या सुसज्जता तुम्हाला दिसते आहे. त्या सुसज्जतेमध्ये त्यांचा एक मोलाचा वाटा आहे. ते म्हणजे सुप्रसिद्ध भजन सम्राट आमचे लक्ष्मणजी गुरवबुवा आणि कोयंडे गुरुजी आणि गुणाजी कोयंडे गुरुजी यांचा एक मोठा वाटा या ठिकाणी या सुसज्ज दिसतंय तुम्हाला स्मारक सजवलेलं. तर त्यांचे सुद्धा आज आभार मानतो आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी दीपक प्रज्वलनासाठी उपस्थित राहायचं आहे. दीपक प्रज्वलन होऊन. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री आरेश्वर महाराज की जय. श्री कुणकेश्वर महाराज की जय.
या ठिकाणी दीपक प्रज्वलनाचा कार्यक्रम चालू आहे मान्यवरांच्या हस्ते.
अजून कोण असेल तर या.
बुवा या, बुवा या पुढे. दीप प्रज्वलन. दीप प्रज्वलन करायचं आहे. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात होते आहे. आता या ठिकाणी सुस्वर भजनाचा कार्यक्रम होईल. या ठिकाणी उपस्थित मान्यवर भजनी बुवांचं गायन होईल.
आणि या रंगारंग कार्यक्रमाचा सर्व भजन रसिकांनी आस्वाद घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पालखी सोहळा, मला वाटतं 11, 11:30 वाजता पालखी सोहळा असेल. पालखी सोहळ्याचा कार्यक्रम चालूच राहणार. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जयघोष चालू असणार पालखी सोहळ्यामध्ये. त्याच्यानंतर 1 वाजता आपला महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. हा या कार्यक्रमाचा आस्वाद सगळ्या भजन रसिकांनी उपस्थित असलेल्या सगळ्यांनी घ्यायचा आहे. आणि हा कार्यक्रम दरवर्षी कसा चांगल्या पद्धतीमध्ये होईल याची सर्वांनी आपण काळजी घ्यायची आहे आणि प्रोत्साहन देऊन कार्यक्रम याच्यापेक्षा प्रत्येक वर्षी चांगला कार्यक्रम झाला पाहिजे याची सगळ्यांनी आपण दक्षता घेऊया आणि कार्यक्रम आपण थोडी आता कार्यक्रम आपण भजनाच्या कार्यक्रमाला.
प्रकारे या ठिकाणी म्हणजे कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. याच्यानंतर आता अनेक भजन मंडळी आणि भजन रसिक इथे आले आहेत आणि अनेक बुवा सुद्धा या ठिकाणी आले आहेत. तर त्यांचा आता भजनाचा कार्यक्रम होईल आणि तो कशा प्रकारे साजरा केला जाईल तो आपण बघूया, कारण तो वेगळ्या एपिसोडमध्ये बघूया. कारण खूप सारे बुवा आले त्या ठिकाणी, म्हणजे चंद्रकांत बुवांचे म्हणजे Gurudas परिवाराचे खूप सदस्य थोडक्यात या ठिकाणी आलेत. तसेच या ठिकाणी आरे ग्रामस्थ म्हणजे आमच्या गावचे ग्रामस्थ, तसेच वळवंडे गावचे ग्रामस्थ, कारण हे आरेफाटा येथे जे स्मारक आहे ते म्हणजे वळवंडीमध्ये येतं तसं, पण आमचं गाव इथून म्हणजे इथून तुम्ही बघितलं तर आमचं गाव 8 किलोमीटर आतमध्ये आहे आरे. तर अशा प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम साजरा होतोय. लाईफ आर्ट चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि खरोखर इथे एक भक्तिमय वातावरण आहे आणि एक भजनमय वातावरण आहे आणि कोकणातील भजन संस्कृतीमधील एक प्रमुख बुवा, प्रमुख म्हणजे जे मेरुमणी म्हणतो ज्याला आपण, असे बुवा चंद्रकांत कदम, कैलासवासी चंद्रकांत कदम यांचा पुण्यतिथीचा कार्यक्रम आपण बघतोय. तर आता भजनाचा कार्यक्रम आपण वेगळ्या एपिसोडमध्ये बघूया. तर तुर्तास धन्यवाद.